जिल्हा परिषद व जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन, ठाणे जिल्हा परिषद क्रीडा व युवक सेना संचालन महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरी येथील तालुका क्रीडा संकुल येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरडकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे, ठाणे जिल्हा योग संघटक सचिव राजेश पवार इत्यादी उपस्थित होते. भारत स्काउट गाईड, नेहरू युवा केंद्र, पतंजली योग समिती या संस्थांचे प्रतिनिधी तसेच शासकीय अधिकारी, कर्मचारी, बेडेकर विद्यामंदिरचे स्काउट गाईड विद्यार्थी, शिक्षक, मंगळा विद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी पतंजली योग केंद्राच्या योग समितीच्या जिल्हा प्रभारी रंजना तिवारी व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थितांकडून योगाभ्यासाचे प्रात्यक्षिके करून घेतले. मुख्य कार्यकारी अधिकारी घुगे म्हणाले, या काळामध्ये साथीच्या रोगाचे प्रमाण वाढत आहे. साथीच्या रोगांना दूर करण्यासाठी शरीर व मन स्वस्थ असणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये योगाभ्यास करावा. योगा एकच दिवस न करता तीनशे पासष्ट दिवस करणं गरजेचं आहे. यामुळे आपले जीवनमान व्यवस्थित राहील. यावेळी श्रीमती बारटक्के यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी घुगे यांचे स्वागत केले व प्रास्ताविक देखील केले.